हॅलो. त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो, तेव्हा वेगळं काहीतरी खावं असं नेहमी वाटतं. त्यावेळी काय करायचं, चणे 4 ते 5 तास अगोदर भिजत घालायचे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण हे बारीक करून घ्यायचं. नंतर पॅनमध्ये थोडं तेल घेऊन मोहरी, जिरं, हळद, हिंग, लाल मिरची पावडर आणि काळा मसाला हे घालायचं आणि आपल्या मिक्सरमधलं जे वाटण आहे ते घालायचं. 1-2 मिनिट परतून झाल्यानंतर आपण जे भिजत घातलेले चणे होते त्याच्या 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरमध्ये आणि ते चणेसुद्धा घालायचे आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. इतकी सुंदर भाजी लागते. बाहेर इतका मस्त पाऊस पडतो, त्यात अशी आपली ही मस्त चण्याची भाजी, सुटले ना तोंडाला पाणी. हां, तर मग नक्की ट्राय करा. आणि हो, भाजी झाल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घाला आणि कोथिंबीर घाला आणि मस्त पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खायला घ्या. बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. आणि हो, आवडली तर please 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 like, share, comment, follow, subscribe नक्की करा. लवकर भेटू आपण नवी रेसिपी घेऊन. बाय.